नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे नवरात्रीच्या साफसफाईचा दुसरा दिवस. तर आज नवरात्र चालू होऊन दोन दिवस झाले, पण हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लेट शेअर करते, कारण की ना दोन दिवस आम्ही गावाला गेलो होतो, सोमवार मंगळवार. त्यामुळं गावाला गेल्याच्या नंतर काही व्हिडिओ वगैरे एडिटच करता आला नाही. आणि गावाला दोन दिवस ना पाऊस पण भरपूर येत होता. तर गावाकडचे पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शनिवारचा हा व्हिडिओ आहे. तर मी शनिवारी ही साफसफाई करायला घेतलेली होती. शुक्रवारी मी किचनची सगळी साफसफाई केली, किचन एकदम साफ केलं आणि छानपैकी मी ते लावून पण घेतलं होतं. आणि त्यानंतर ना ही गॅलरीची साफसफाई करायला घेतली. तर जे खाली होते कांदे ना ते मी सगळे एकत्र टाकले. एक छोटंसं कॅरेट आहे माझ्याकडं, त्यामध्ये हे सगळे कांदे वगैरे टाकले आणि लसूण पण टाकलाय. तर लसणाची जी जुडी आहे ना मी ती नेहमी अशी वरती टांगून ठेवते, पण पण ही लसणाची जुडी ना गॅलरीत असल्यामुळे ना पावसामुळे त्याला सादळा पकडलेला होता. त्यामुळे ना मी त्या जुडीच्या सगळ्या ज्या लसणाच्या कांड्या होत्या ना त्या तोडून ना एका छोट्या ट्रेमध्ये ठेवल्या आणि त्या लसणाच्या कांड्या पण मी कांद्याच्या ज्या आहे ना बास्केट कॅरेट त्याच्यामध्येच ठेवून घेतल्या. तर सगळ्याच भाज्यांमध्ये मी लसूण टाकत नाही, त्यामुळं ना मला लसूण काही जास्त लागत नाही. एक जोडी आणली की ती दोन तीन महिने आरामशीर जाते. तर इथं मी कॅरेट जे आहे ना ते चेअरवर ठेवून घेतलं, म्हणजे मला ना खालची जी साफसफाई आहे ना ती व्यवस्थित करता येईल. तर आज शनिवार होता आणि शनिवारची वरदला सुट्टी असते, तर Varad घरीच होता. त्याला मी टी व्ही वगैरे लावून दिलं, त्याला टी व्ही पाहायला लावलं आणि त्यानंतर मग मी इथं साफसफाई करायला घेतली. तर त्याचा तो होमवर्क पण करत होता आणि टी व्ही पण पाहत होता. तर त्याला म्हटलं तू बस तिथं, मी तोपर्यंत गॅलरी आवरून घेते. तर इथं गॅलरीतला जो काही कचरा आहे ना तो मी झाडायला घेतलं. आणि हे स्टँड ठेवल्यामुळं ना मला गॅलरी साफ करायला खूप सोपी जाते, कारण ना स्टँडच्या खालून मला झाडू घालून ना त्यातलं कचरा वगैरे काढता येतो. नाही तर सुरुवातीला सगळ्या एवढ्या कुंड्या ज्या आहेत ना त्या उचलाव्या लागायच्या, बाजूला ठेवायच्या आणि मग परत झाडून घ्यायचं, असं व्हायचं माझं. पण जेव्हापासून हे स्टँड घेतलेत ना तेव्हापासून ना मस्त अशी साफसफाई होते आणि मला पाणी पण मस्त ओतता येतं गॅलरीत आणि ते सगळं असं खालून निघून जातं पाणी. नाहीतर आधी ना कुंड्यांच्या खाली खूप पाणी राहायचं. तर मस्त अशी इथं माझी गॅलरी पण झाडून झालेली आहे. आणि आता ना झाडांना जास्त ऊन लागत नाही, त्यामुळं झाडांना पार अशी कोमेजून गेलेली आहेत, कारण की पाऊसच चालू आहे सारखाच त्यामुळं. तर इथं ना माझी गॅलरी वगैरे साफ करून झाली. आता मी ती पाण्याने ना नंतर धुईल. तर इथं माझी झाडांना ना थोडी थोडीशी फुलं आलेली आहेत. तर ना गुलाबाला फुलं आलेली आहेत. त्यानंतर ना जे आहेत ना सदाफुली, त्यांना तर नेहमीच फुलं येतात, कारण सदाफुलीला नेहमी फुलं असतात. आणि हे जे आहे ना गुलाबाचं झाड ते आम्ही नवीनच आणलेलं होतं, त्यालाही आत्ता ना फुलं आले आणि त्याला अगदी दोन महिन्यांनी फुलं आलं असेल, कारण दोन महिन्यापूर्वीच आम्ही आणलं होतं. त्याला मस्त कळी आणि फुलं आलेलं आहे. तर मला ही ना खिडकी साफ करायची होती.
तर ना पण ही खिडकी साफ करायला ना आम्हाला ना खालच्यांची परमिशन घ्यायला लागते, कारण की इथले जी फ्लॅटची सिस्टीम आहे ना तर वरच्या खिडकीमधून ना खालची गॅलरी दिसते. म्हणजेच खालच्यांनी काही वाळायला टाकलं ना तर त्यांना विचारायला लागतं की आम्हाला साफसफाई करायची आहे, करू का, कारण की मग त्यांना ते कपडे काढून घ्यायला सांगायला लागतात. पण आज त्यांनी ना सगळ्या गोधड्या वगैरे धुतल्या होत्या, त्यांचा पण दसरा काढायचं काम चालू असेल त्यामुळं. आणि ह्या खिडकीत तर खूपच कचरा झालेला आहे आणि Varad पहा इथं ना खूप मस्ती चालू आहे त्याची. आज सुट्टी आहे त्याच्यामुळं चांगलीच मस्ती चालू आहे त्याची इथं आणि मला तो हसत होता.
आता संध्याकाळचे साडेचार वाजले ते आणि Varadला खाली घेऊन आले होते, पण त्याला काही खाली पण मज्जा येत नाहीये. आज सुट्टी आहे ना त्याच्यामुळं ना
Eight eight
काय येते
eight eight.
येते येते शर्ट, पण मला खूप भारी वाटते खाली आल्यावर. मस्त हवा सुटली, मस्त हवा लागते, वातावरण पण छान आहे बाहेर. पण Varadला खाली पण बोर झाले.
मम्मी.
हम्म. Varad आहे ना सायकल बॅलन्स करायला शिकलाय आणि Varadला ना सायकल चालवता येते आता, कारण त्याच्या सायकलची चाक आहेत ना वरती केले ते थोडीशी, तो चालून दाखवतोय आता. माझ्या कानात सांगितलं त्यांनी हळूच की असं सांग व्हिडिओमध्ये की Varad आता सायकल बॅलन्स करायला शिकलाय. इकडे ये, पाठीमागे ये Varad. धडकशील गाडीला, इकडे ये.
तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मी ना इथं बाजरा आमटी बनवणार होते. तर ना आज जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता, Varad आणि माझाच करायचा होता, कारण त्याचे पप्पा ना रात्रीचे उशिरा येणार होते ऑफिसवरून त्यामुळं. आणि हे जे आहे ना मला किराणा सामान आणायला गेले ना तिथंही बाजरा आमटीचं पॅकेट दिसलं जे मी आणलं. आणि हे बाजार आमटीचा व्हिडिओ तुम्ही कुणाच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर याची रेसिपी मला शूट करायची होती म्हणून मी ही बाजार आमटी आज बनवली, कारण की आज माझ्याकडे भरपूर वेळ होता, फक्त भाकरी आणि भातच करायचा होता. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचाच म्हणजेच रविवारचा. तर रात्रीची जी बाजार आमटी होती ती शिल्लक होती थोडीशी आणि इथं आम्ही ना सकाळच्या नाश्त्याला पोहे बनवले होते. सकाळचा नाश्ता आज आमचा लेट चालला होता, दहा वाजता चालला होता, कारण की संडे म्हटलं ना की निवांत सगळं चालतं. पण नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर आम्ही साफसफाईला चालू केली. तर बेडरूमची आणि हॉलची साफसफाई राहिली होती, त्यामुळे साफसफाई करायला घेतली. तर सगळ्यात आधी मी खिडकी साफ करायला घेतली. खिडकीमधले जो कचरा साचलेला असतो ना तो मी असं ब्रशच्या साहाय्याने काढते आणि नेहमीच असा मी ब्रश वापरते. हा ब्रश अगदी वीस रुपयालाच मिळतो हार्डवेअरच्या दुकानात. तर ह्या ब्रशने ना खूप छान खिडक्या क्लीन होतात. तर मी इकडे खिडक्या क्लीन करायला घेतल्या आणि पाहू शकता तुम्ही की खिडक्यांमधला कचरा जो आहे तो किती चांगल्या पद्धतीने निघत आहे. आणि दुसरं काही ह्याच्यामध्ये घालायचं म्हटलं ना की पटकनी जात नाही, पण ब्रश आहे ना, ब्रशने खूप छान हे क्लीन होत्या खिडक्या.
फक्त खिडक्या क्लीन करताना ना हा जो कचरा आहे ना तो आपल्याला ना सुपलीत वगैरे तसंच नाही भरता येत, खाली त्याला पाडावं लागतं कचऱ्याला आणि मग नंतर सुपलीत घ्यावं लागतं भरून. पण खूप छान अशा खिडक्या क्लीन होतात. तर आज वरदचे पप्पा पण मला मदत करत होते, कारण आज संडेला ते घरीच होते. तर मी इकडे खिडक्या साफ करेपर्यंत त्यांनी बेडच्या जे पाठीमागचं जो आहे ना सगळं सामान ते बाजूला काढलं होतं. आणि माझी खिडकी एवढी छान अशी चकचकीत झालेली होती ना, तर अशा खिडक्या अधूनमधून स्वच्छ केल्या ना की खूप छान दिसतात आणि छान पण राहतात. तर तुम्ही पाहू शकता ह्या खिडक्यांमधला किती फरक आहे. एका बाजूची मी क्लीन केली होती आणि ही दुसऱ्या बाजूची आहे. तर मस्त बाहेर आज ऊन पण पडलेलं आहे आणि आमच्यात साफसफाई पण चालू आहे. तर आज ना अमावस्या पण आहे, तर इकडं सगळं वरदच्या लहानपणीचा पाळणा वगैरे काढला होता, वरदची खेळणी, त्यानंतर बेडच्या पाठीमागं जे काही सामान ठेवलं होतं ना ते सगळं काढलं, बेड सरकवला, त्यानंतर तिथलं सगळं काही स्वच्छता केली. आणि आमच्या बेडमध्ये भरपूर सामान आहे, हॉलमध्ये काहीच नाही, फक्त टेबल सोफा सेट वगैरे आहे.
काय
आणि इकडं मी वरदला काम दिलं होतं, वरदला कलरिंगचं काम दिलं होतं आणि त्याने कलर पहा तोंडाला वगैरे सगळीकडं लावून घेतलाय, हातांना पण लावलाय.
क्या हुआ? अरे तू तोंडाला आणि त्याला कलर आला नको करू, राहू दे. झालं का? राहू दे मग वाळायला.
आणि इकडं काही सामान आणून ठेवलंय आम्ही. आणि इकडं आता ना सगळा पसाराच पसारा झालेला होता बेडरूममध्ये आणि ही बेडरूम साफ करायची होती. तर बेडरूमच्या पाठीमागं ना बेडच्या पाठीमागं खूप कचरा झालेला असतो. रोज जरी आतमधून झाडू घालून झाडून घेतलं ना तरीसुद्धा कचराच निघतो आणि एवढा सगळा कचरा बेडरूममध्ये निघलेला होता. जे वस्तू लागत नाही त्या मी ना आता डायरेक्ट सगळं बाजूलाच केल्या होत्या. हे जे आहे ना अगरबत्तीचे कागद वगैरे, बॉक्स पण भरपूर होते, ते पण सगळे आता मी फेकून देणार होते, कारण की ना खूप अननेसेसरी वस्तू अशा इथं घरामध्ये ठेवलेल्या होत्या. आणि हे जे आहे ना ड्रॉवर, हे पण घासायला काढलं होतं, त्याच्यातलं सगळं सामान बाहेर काढलं होतं. आता हॉल आणि बेडरूम असा दोन्हीकडे पण पसाराच पसारा झालेला होता. पण आता आम्ही ना सगळं चकचकीत करून घेतलं. तर देवघर जे आहे ना ते आमचं बेडरूममध्ये आहे, कारण आमच्या घराचा ईशान्य कोपरा हा बेडरूममध्येच येतो. पण आम्ही बेडरूमचा वापर झोपायला वगैरे करत नाही, त्या बेडरूमला आम्ही देवघरच समजतो. फक्त आम्ही तिथं बेड ठेवलेला आहे आणि आमचं कपाट वगैरे ठेवलेलं आहे. तर आम्ही इकडं साफसफाई करत होतो तोपर्यंत वरदने इकडं ना त्याचा खेळ चालू केला आणि त्याने ना छत्र्या ज्या होत्या ना त्या ओपन करून त्या छत्र्यांखाली जाऊन बसत होता आणि म्हणत होता माझी सिक्रेट रूम आहे, सिक्रेट रूम आहे. तर वरदचं खेळणं चालू होतं आणि आमचं इकडं साफसफाई करणं चालू होतं. तर छान अशी इथं साफसफाई करून घेतली. तर ही जी खिडकी आहे ना ती गॅलरीची आहे, म्हणजे गॅलरीची मोठी विंडो आहे ही. तर ही पण साफ करायची होती आणि त्याच्यामध्ये पण ना खूप कचरा गेलेला होता. तर म्हटलं आता ही पण साफ करून घेऊया. तर माझी फक्त ना एक खिडकी साफ करायची राहिली आहे, तर ती साफ मी नंतर करणार आहे, कारण की ना त्यांचे खाली कपडे आहेत, त्यांनी आत्ताच धुवून टाकले होते, त्यामुळे म्हटलं जाऊ दे ती नंतर करूया.
तर एकदम चकाचक वाटत होतं घर आणि बेडरूम पण एकदम क्लीन आणि छान वाटत होता. तर आज होता बैलपोळा आमच्या गावचा. तर ना इथं आमच्याकडं बैल होते, तर वरच्या पप्पांनी सगळे ना देवपूजा वगैरे करून घेतली. आज देवपूजेला खूप उशीर झाला, कारण की आज सगळी साफसफाई करून मगच सगळं करायचं होतं. आणि सगळी चकाचक साफसफाई झाल्याच्या नंतर ना त्यांनी छान अशी इथं देवपूजा करून घेतली होती. आणि वरदचं इथं फोटो सेशन चालू होतं, कारण की दोघा पण बापलेकांना बैला बैलगाड्याचा म्हणजे बैलांचा खूपच नाद आहे आणि अगदी झोपून झोपून वरदचे फोटो काढत होते हे. आणि इथं पूजा पण खूप छान करून घेतली होती. तर Varad पण मस्त पोज देत होता आणि वरदला पण खूप आवडतं. तर आत्ता ना आम्ही दुपारचे दोन वाजता ना <laughs> चहा आणि टोस्ट खातोय, कारण की साफसफाईच्या नादामध्ये कधी दोन वाजले कळलंच नाही. आणि आम्ही सकाळचे जे पोहे खाल्ले होते ना त्याच्यावरतीच होतो. त्याच्यानंतर आम्ही स्वयंपाक पण केलेला नव्हता. म्हटलं साफसफाई करून घेऊ आधी. आणि घरामध्ये एवढा कचरा, एवढी साफसफाई होती ना की म्हटलं काही बनवायचंच नाही. मग मी चहा बनवला आणि चहा टोस्ट खाल्ले आम्ही. तर इकडं किचनमध्ये ना आता मी इथं दूध भरून ठेवलं आहे बॉटलमध्ये. तर आम्ही जाणार आहोत आता गावाला. तर आमचं अचानकच गावाला जायचं ठरलं आणि वरदला जर एकदा माहीत झालं ना की गावाला जायचं आहे की मग Varad ना ऐकतच नाही. तर गावाला जायची माझी ह्यावेळी काही जास्त इच्छा नव्हती, कारण की जेव्हा आपल्या जवळचं माणूस ना आपल्याला सोडून जातं ना तेव्हा कोणते सण साजरे करायला ना मूड येत नाही. फक्त एक काय म्हणतं फॉर्मॅलिटी म्हणूनच ते सण आपण साजरे करत असतो. आणि तसंही साडेपाच महिने सण वगैरे करायचे नाही किंवा वर्षभर असं असतं घरातलं जेव्हा कोणीतरी जातं तेव्हा. पण वरदला गावाला जायचं सांगितलं होतं ना, त्याच्यामुळे आता जावंच लागणार होतं. म्हणून मग घरामध्ये ना मस्त असं आवरून घेतलं, सगळं जागच्या जागी आवरून ठेवलं. आणि सकाळी दूध पण आणलेलं होतं, तर जे उरलेलं दूध आहे ते मी सोबतच बाटलीमध्ये भरून घेतलं. पाण्याची एक बॉटल घेतली वरदला. आणि आता तीन वाजले होते आम्हाला निघायला आणि आता जाता जाता आम्हाला संध्याकाळ होणार, कारण की हळूहळू जायला लागतं, रस्त्याने पाऊस वगैरे पण लागतो त्यामुळं. तर इथं आमचं सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. मी कपडे वगैरे पण धुवून टाकले. आणि आपल्या बायकांना जरी कुठं जायचं असेल ना तर घरातले सगळं कपडे धुणं भांडे सगळं करूनच निघायला लागतं. घरातलं सगळं करून आम्ही निघालो आणि जाता जाता भूक लागली होती, त्यामुळं आमचं नेहमीच ठरलेलं असतं की वडापाव खायचा आणि तिथला वडापाव आम्हाला जास्तच आवडतो, त्यामुळं ते वडापाव वगैरे खाल्ला. वडापाव खाऊन ना निघालो, पण आज आम्हाला येताना जास्त काही पाऊस कुठे लागलाच नाही. तर आज बैलपोळा होता, त्यामुळं रस्त्याने जाताना ना आम्हाला ही बैलं दिसली, जी की गावात ना सजून धजून आणली होती. आणि खरंच बैलपोळ्याची खरी मजा ही ना गावाकडेच असतं, कारण की ना बैलपोळ्याचं ना ही सगळे बैलांची. तर ना आता आहे ना ट्रॅक्टर जास्त निघाल्यामुळं ना बैलांची संख्या ही कमी झालेली आहे, कारण शेती कामासाठी ना ट्रॅक्टरच वापरतात बरेच जण. खूप कमी लोक असे आहेत जे अजूनही बैलांनी शेती करतात. आता फक्त बैलगाड्यासाठीच ना लोक बैल वगैरे घेतात आणि बैलगाडा प्रेमी जे असतात ना त्यांच्याकडे असतातच असतात. आमच्या घरी पण आधी खूप बैल असायचे, पण आता नाही आहेत. तर घरी आम्ही संध्याकाळी ना सहा साडेसहा वाजता पोचलो आणि आलो तर आईंची सगळं काही बनवून झालेलं होतं, कारण की थोडेसे पाहुण्यांना पण आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे आईंचा स्वयंपाक वगैरे बनवून झाला होता. तर पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, कारण पोळ्याच्या दिवशी पुरणपोळ्याच बनवतात.
आणि मग त्यानंतर बैलांना वगैरे चारतात त्या पोळ्या. तरी इथं पुरणपोळ्या बनवून ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर आमटी भात असं सगळं स्वयंपाक आईंनी करून ठेवलेला होता. तर घरच्यांना माहीतच नव्हतं आम्ही येणार आहोत की नाही, कारण आमचं अचानकच ठरलं की चला जाऊया घरी म्हणून. आणि वरदला पाहून आजीबाबाला खूप आनंद झाला आणि त्यांना सण असल्यासारखं वाटलं, कारण की त्यांचे मुलं घरी गेली आणि ते पाहून मलाही बरं वाटलं. म्हटलं जाऊ दे, माझी जरी इच्छा नव्हती सण साजरा करायची किंवा काय, तरी पण ते खुश झाले वरदला पाहून आणि त्यांच्यासोबत पण खूप वेळ गेला आमचा छान. संध्याकाळी आम्ही जेवण झाल्यावरती छान अशा गप्पा मारल्या आणि फॅमिलीसोबत वेळ घालवणं यासारखं सुख या जगामध्ये कोणतंच नाही आहे. तर आईंनी इथं ना छोटे छोटे बैल आणले होते ना, त्यांची पण ही पूजा करून घेतली होती. तर हे ना सुपामध्ये ठेवतात बैल आणि त्यानंतर ना त्यांना आणि त्यांना नैवेद्य वगैरे ठेवतात. तर इथं आईने सगळी असं मांडून घेतलेलं होतं. तर त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि वरदला ना बैल पोळा पाहायचा होता, म्हणजे गावाला कसं साजरा करतात ते. तर त्याचे पप्पा त्याला गावामध्ये घेऊन गेले होते बैलांची मिरवणूक दाखवायला. तर मग त्याला भारी वाटलं की त्यांनी बैलाची मिरवणूक पाहिली ते. आणि चला आजचा दिवस असा गेला आमचा, म्हणजे प्रवासात गेला, साफसफाईत गेला आणि घरच्यांसोबत छान असा वेळ गेला आमचा आजचा. तर असा होता आजचा दिवस. आता वरदला सुट्टी आहे घटस्थापनेची, त्यामुळे आम्ही एक दोन दिवस इथं राहू गावाला आणि मग पुण्याला जाऊ. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.